नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्र हो. आपली टेट दोन हजार पंचवीसची एक्झाम ऑफिशियली कन्फर्म झालेलं आहे की आता ही सत्तावीस मे पासून सुरू होणार आहे आणि या संबंधीचं एक ऑफिशियल पत्रक आपल्या या वेबसाईटवरती देखील अपलोड करण्यात आलेलं आहे. ह्या पत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे क्विकली बघूया. बघा, या पत्रकामध्ये सांगितलेलं आहे की अगोदर जी आपली परीक्षा घेण्याचं ठरवलं होतं चोवीस मे ते पाच जून या दरम्यान ही परीक्षा घेण्याचं जे ठरवलं होतं, तर आता त्यांनी काय केलेलं आहे, या पत्रकाद्वारे कळवलेलं आहे की ही जी परीक्षा आहे सत्तावीस मे ते तीस मेच्या दरम्यान होणार आहे. सत्तावीस मे ते तीस मे आणि स्पेसिफिकली त्यांनी दोन जून ते पाच जून असा वेगवेगळ्या दोन दिनांक ज्या आहेत तर त्या जाहीर केलेल्या आहेत. आता यामध्ये एकतीस मे आणि एक जून हे दोन दिवस का नाही आहेत? शनिवार आणि रविवार असल्यामुळे कदाचित या परीक्षा ज्या आहेत या दोन दिवशी होणार नाही आहेत किंवा काही सार्वजनिक सुट्टी तर नाहीच आहे, पण काही तांत्रिक गोष्टी लक्षात घेता त्यांनी एक म्हणजे एकतीस मे आणि एक जून या दोन दिवशी परीक्षा घेण्याचं ठरवलेलं नाही. म्हणजे आता फक्त आपली परीक्षा जी आहे तर ती सत्तावीस ते पाच जून या दरम्यान होणार आहे. फक्त दोन दिवस यामध्ये सुट्टी असणार आहे, तर ते म्हणजे एक तारीख आणि एकतीस तारीख या दोन दिवसामध्ये फक्त असणार आहे. तर आता परीक्षेचा कालावधी किती दिवस आहे आणि कधीपासून तुमची परीक्षा सुरू होणार आहे हे देखील जाहीर झालेलं आहे. आज तुम्हाला संध्याकाळपर्यंत म्हणा किंवा दुपारून एकच्या नंतर ऑफिशियल वेबसाईटवरती तुमचे हॉल तिकीट देखील तुम्हाला रिफ्लेक्ट होतील. त्यामुळे वेबसाईट जी आहे तर ती कंटिन्युअसली चेक करत राहा. आणि हो, आता इथून पुढे शेवटचे बहात्तर तास बाकी आहेत. बहात्तर तास खूप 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 इम्पॉर्टंट आहे. या बहात्तर तासामध्ये तुम्ही रिव्हिजन कसं करता यावरती आहे. रॅपिड रीडिंग करा, उगाचच मोठमोठाले लंबे लेंदी व्हिडिओ पाहून एनर्जी ड्रेन नका होऊ देऊ. जे क्वालिटीचं आहे, जेवढा अभ्यास तुमचा झालेला आहे त्याला रिव्हिजन, जे कच्चं आहे त्याला पक्कं करायचं काम या शेवटच्या तीन दिवसात करा. आणि हो, तुमच्यासाठी एक महामॅरेथॉन रॅपिड सेशन घेणार आहे, ज्यामध्ये लेंदी नाही पण अगदी एक प्रश्न खूप झाला तर तीस सेकंदात आपण सोडून घेणार आहोत. तर संध्याकाळचं जे सेशन आहे ते आपल्या या चॅनलवर होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी अपडेट राहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा.